आणि जर का आता आपल्याला जर काय सरकारला खऱ्या अर्थाने आरक्षणाची जर का आपली अंमलबजावणी करून घ्यायची असेल तर आता मुंबई पुणे एक्सप्रेस वे अडवल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर असे अनेक अनेक समाज बांधव असे उपोषणास बसतील. आणि जर का पुणे मुंबई एक्सप्रेस हायवे अडवून पण सरकारला जाग येत नसतील तर माझं तुम्हाला वैयक्तिक मत आहे, मी काय कुणाच्या इतर राजकीय कुठल्याही पक्षाचे अनेक कार्यकर्ते नेते असतील, मला कुणाच्या नेत्यावर किंवा कुठल्या पक्षावर टीका नाही करायची, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या साठ सत्तर मतदारसंघामध्ये धनगर समाजाची ताकद आहे त्यामध्ये ह्यांचे उमेदवार पाडा, हे जाहीर मी सांगतो. भले आपल्या समाजाचे मतदार नको निवडून येऊ देत, परंतु ह्यांना अद्दल घडवायची असेल आणि जर का पन्नास साठ वर्ष आपल्या हक्कासाठी आपल्याला अजून उपोषणाला बसावं लागत असेल तर या सरकारची मस्ती उतरवायची असेल तर विधानसभेत यांचा वचपा काढावाच लागेल आपल्याला. हे एकमेव आता पर्याय आपल्या पुढे राहिलेले, नाही तर हजारो असे शेकडो बांधव उपोषणाला बसतील. हजारो आमच्या लोणंदमध्ये झाले बांधवांवर केसेस, तशा केसेस होतील. हजारो आमच्या भगिनी.